भवानी नगर भवानी माता मंदिरापाशी आलेलो आहेत. तर महेश वरपे यांनी फोन केला आणि घर कोणाचं आहे? अमोल, कोणाचं आहे घर आहे?
नारायण टाकी.
नारायण तक यांच्या घरामध्ये साप आहे आणि आज या मावशींनी
बघितलं.
बघितलेला आहे साप आणि तो इथून लक्ष आहे.
चांगला असा फडा काढून धावला.
फाना काढून धाव काढत होता का? तर मित्रांनो, घरामध्ये आपण चाललेलो आहे, बघू शकतात घरामध्ये देवघरे वाटतं, देवघरे वाटतं, आई देवीचं मंदिर वगैरे आहे. पण आता नाईलाजाने आपल्याला शूज घालावं लागेल आणि देवीचं मंदिर वगैरे तुम्ही बघू शकतात. आणि विषारी वर्गातला कोबरा जातीला सापा. ए धरे भैया, भैया इकडे भैया.
ए, आणि वना, ए, आणि वना कोणती ती हिरो काढायला? अमोल होय ना.
तर तुम्ही बघू शकता, विषारी वर्गातला साप, कोबरा जातीला साप बघू शकतात कशा प्रकारे
पाहिले ना आम्हाला.
ए, काढ, काढ, ए, हिरो काढ. ए, बाबू.
बघू शकता किती ॲग्रेसिव्ह आहे. आणि बाजूला देवीचं मंदिर आहे, देवाचं घर आहे. इथं कस काय पडलं, हे कस काय कळालं तुम्हाला इथं साप आहे?
ते त्यांनीच काढलं.
पाहिलं का? हे त्यांनीच काढलं का?
इकडे वा पाहू.
आपण त्याला व्यवस्थितच तसं व्यवस्थित पकडून घेऊ. मित्रांनो, बघू शकता त्याला आपण धरलेलं आहे देवाच्या देवघरामध्ये. आडवा मोबाईल, मोबाईल आडवा राहू दे. देवघरामध्ये मोबाईल व्यवस्थित धरा. देवीचं मंदिर वगैरे आणि पुढं घरातून बाहेर घेऊ आपण नागाला, मग त्यांची भयभीत दूर करू. मित्रांनो, आपण बाहेर चाललेलो आहे, बाहेर घेऊ त्या नागाला, बघू शकता.
याला विचारलं पैशाला.
पैसे कुठे ठेव रे?
थांबा थांबा, सर्वांना बघू दे.
बरणी.
हो हो मावशी, बरणी द्या एक बरणी.
आकडे बघा.
हा मावशी, त्या मावशीकडे द्या.
पांडुरंगा.
मावशी, घाबरत काय लय तुम्ही?
ते पा, फणीवर आकडा राहतो माहिती?
मधून का बाहेरून?
आकडा आहे.
मधून राहतो रे.
दहाचा आहे, धावत होता.
हो, हल नको कोणी.
ए, हलू नका, स्थिर उभे राहा.
बरणीमध्ये आपण त्याला व्यवस्थित व्यवस्थित पॅक करून मग माहिती.
नाही ना, माईवर धावत होतो, मा ना आवाज ऐकला का?
काय म्हणे जबरे.
तीनदा फुसफुस केलं.
नाग आहे ना.
ना एवढा फडा काढून धावला मायावर तीनदा.
वहिनीच्या हातात द्यायचं.
उंदरा बेडकाच्या शोधामध्ये तो.
अरे ते काही असू पण.
खाण्याच्या शोधात आला.
नाग आहे ते. चॉकलेटी रंगाचा आहे.
चॉकलेटी रंगाचा नाग आहे.
10 आकडे.
कुठं घरात होता का?
हा.
हे महालक्ष्मी पेटी कशी मग धाका लागला त्याला मग ते.
पुष्ठा द्या नाही.
नाही, काही खायला नाही बरं का.
खायला नाही, फडा काढत होता ते फुसफुस.
कुठे आहे ती हे आपला चोपडी घेतली चालेल का चोपडी?
अहो चंदा का वही तर पुष्ट बिष्ट घ्या ना.
ते म्हणते बाई 10
अहो, प्लेन पुस्तकामध्ये कसं प्लेन असतं ना.
नाही नाही, प्लेन पाहिजे त्याला.
लय भारी त्यांची बाय.
मित्रांनो, सुखरूपरित्याने विषारी वर्गातला नाग जातीला साप पकडलेला आहे. या मावशींच्या घरामध्ये होता, घाबरलेला, फुल फुस करत होता तुमच्यावर, असा फुस करत होता, म्हणजे असा फुस.
तीनदा फुसकारा टाकलं
त्यांनी घरामध्ये राहिला, तुम्ही बघू शकतात. तर सुखरूपरित्याने पकडलेला आहे.
गाणं म्हणजे आम्ही नाही शोधत
तर घरामध्ये यायचं कारण का, उंदरा बेडकाच्या भक्ष्याच्या शोधामध्ये तो आलेला असावा घरामध्ये.
एवढा मोठा आणलाय.
असे काही साप वाटेल तर सर्पमित्राचा वन विभागाला कळवा. विनाकारण कुणी सापाजवळ जायचा प्रयत्न करू नका, नाही तर साप चावला तर <laughs> दोन पर्याय, म्हणजे एक तर वाचू पण शकतो आणि हॉस्पिटल, म्हणजे स्नेक बाईट झालं तर पहिल्यांदा हॉस्पिटलला जायचं, विनाकारण पकडू नका तसं
त्या बघ फडा एवढा फडा काढायचा तो फुस करायचा असं.
चांगलं मोठं आहे.
मग मी त्याच्या जवळ बघितलं चांगलं, इतकं इतकंच अंतर होतं याचं.
हे काय त्यांना भाऊला 10 आकडा पाहायचा सापावरचा, जो पाठीमाग नागाच्या नाग सापाच्या पाठीमाग जे असतात ना स्पेक्टिकल मार्क असतो,
मग आवाज ऐकला का फुस करतो तो.
आता का तुला बाहेर येणार
तर त्यांच्यावर आकडा
बरं बरं मग.
आहे? हो मग.
आकडा म्हणजे तो इतर शत्रूंना घाबरण्यासाठी, म्हणजे मुंगूस झालं वरती इतर प्राणी झाले त्यांना घाबरण्यासाठी.
कुठे दहा दाखवा.
अरे हे कोण इकडून आहे?
आवाज लय येऊ राहिला बरं का.
कशाचा?
फुस फुस करायचं.
फुस करतो बरं का देव. हे झाकण पॅक लावा बरं का.
हा
नको.
ए गोनस पाहिले भाऊ आम्ही.
नाग तो लय भारी बसवला तो. तो आहे ना घाबरला नाही, तो तिथं काहीतरी
त्याला
गोनस राहता गोनस.
शिकारीला गेला होता, तिथं
मला धक्का
हा हा हा.
उंदर होते, धक्का लाग.
लागला त्याला बॅगीचा,
लय बेकार गोनस राहत. काय रे पुढे?
म्हणून ते मला काय वाटलं जुळाच आहे आधी, मला वाटलं जोडीच आहे असं असं होता ना ते.
डायरेक्ट उडत.
हा बा.
खूपच घाबरलेले आहे. साप बघण्यासाठी भरपूर जण जमा झाले परिसरामधले.
अमोल भाऊ पण आलेले ड्युटी सोडून.
आमचे जिवलग मित्र अमोल, सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
कसे दाम केलं
आणि तात्काळ यांना नंबर पण साधल्यामुळं आणि महेश एक, अमोल एक, यांचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
आवाज येतोय का? इकडे तर हातात धरल्या धरल्या का मला?
त्यांच्यामुळं इथले एक संकट टळलेलं आहे.
हे बाई भाऊशीने बरं पटकन
आणि मग आवाज ऐकला तरी फुस करीत होते मला घरात.
तो छोटे चिल्ले बिल्ले पण पाहायला आले असतील.
हा हेच येते बाई. हा हा हेच येते.
हा धामी नाही यांनीच नेलती इथून.